नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला ऑगस्ट महिना जो आहे तर तो आता संपतच आलेला आहे. त्याचबरोबर आता पुढे पित्तरपाटा जो आहे तर तो पण येणार आहे. त्याचबरोबर आपले जे आल्याचे जे प्लॉट आहे ते एक साधारणपणे 80 ते 85 दिवसाच्या आसपास मॅक्झिमम शेतकऱ्यांचे झालेले आहे. तर या अनुषंगाने जे आहे का आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला आपण जर विचार केला तर एक 15 दिवसापूर्वी सततचा पाऊस पडत होता. त्यानंतर टेम्परेचर जास्त झाले आणि टेम्परेचर जास्त झाल्यामुळे जे आहे का बऱ्याचशा प्लॉटमध्ये जे आहे का आपल्याला सडनचे लक्षणं जे आहे का ते दिसून आले. तर त्या अनुषंगाने जे आहे का बऱ्याचशा शेतकऱ्यांना परेशानी झाली की सडन लागल्यामुळे जे आहे का फर्टिगेशन पूर्णपणे थांबून गेले होते. तर सध्याच्या कंडिशनला पण तीच परिस्थिती झाली आहे. आपला ऑगस्ट महिना आता संपत आलेला आहे, पण सध्याच्या कंडिशनला जर बघितलं आपण तर टेम्परेचर आता बघितलं आपण तर टेम्परेचर वाढत चाललेलं आहे. तर या अनुषंगाने साधारणपणे आपल्याला 80 दिवसापासून तर 120 दिवसापर्यंत आपण कुठले कामकाज केले पाहिजे त्याविषयी आपण आज चर्चा करणार आहे. त्याचबरोबर पित्तरपाटा जो येणार आहे तर त्यामध्ये आपल्याला काय प्रॉब्लेम जाणवू शकता. तर सर्वप्रथम जर आपण विचार केला तर जे सततचं जे वातावरणामध्ये जो बदल होतो आहे, टेम्परेचर कमी जास्त, त्याचबरोबर पाऊस पडतो आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना जे आहे का सडनचे जे प्रॉब्लेम आहे तर तो दिसून येत आहे. तर त्यासाठी आपल्याला जे आहे का सर्वप्रथम आपल्या प्लॉटमध्ये जे आपण फर्टिगेशन करत असेल, ड्रिपने जे खतं वगैरे जर देत असेल, जर आपला प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये असेल, सडनचे लक्षणं आपल्याला दिसून येत नसेल तर आपण फर्टिगेशन केलं तरी काही हरकत नाही आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर आपल्या प्लॉटमध्ये जर आपल्याला कुठे जर काही स्पॉट दिसत असेल तर अशा वेळेला जे आहे का आपण आपल्या प्लॉटचे जे फर्टिगेशन करणार असेल तर ते थोडे दिवसांसाठी आपल्याला ते स्टॉप करायचे आहे, ते आपल्याला थांबवायचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला चॅलेंज पण असे आहे की आपल्याला फर्टिगेशन तर थांबवतो आहे आपण, आपल्याला प्लॉट डेव्हलप पण करायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला जे आहे का जैविक स्लरी जे असतं समजा तर त्यांचा आपल्याला आपल्याला वापर करायचा आहे. त्याचबरोबर ज्या जैविक बॅक्टेरिया असतात तर त्यांचा आपल्याला वापर करायचा आहे आणि आपल्या प्लॉटची आपल्याला डेव्हलपमेंट चांगल्या प्रकारे आपल्याला करायची आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण विचार केला इथून पुढे जे येणारे प्रॉब्लेम आहे तर आपल्याला जे आहे का नॅमेटोडचा प्रॉब्लेम आपल्याला जास्त दिसून येऊ शकतो. कारण की टेम्परेचर जर वाढलं तर जास्त टेम्परेचरमध्ये जे आहे का आपल्याला नॅमेटोड जे आहे का तो एकदम जास्त दिसून येत असतो आणि या पिरियडमध्ये नॅमेटोडचा प्रादुर्भाव बऱ्याचशा प्लॉटमध्ये दिसून येऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याला जे आहे का आपण आपल्या प्लॉटमध्ये कुठल्या प्रकारचे आपण नॅमेटोसाईड सूत्रकृमीची जे औषधी आहे तर त्या आपण सोडलेले आहे की नाही सोडलेले आहे तर त्याची आपल्याला खात्री करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला बुरशीनाशके आपण काय काय सोडलेले आहे त्या अनुषंगाने आपल्याला बुरशीनाशके सोडायचे आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये जे आहे का क्लायमेटमध्ये वातावरणामध्ये बराचसा बदल होणार आहे.
तर तो बदल आपल्याला थांबवायचा आहे. तर त्यासाठी जे आहे का आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला सडन लागू नये त्यासाठी आपण जैविकमध्ये ट्रायकोडर्मा सुडोमोनसचा आपण वापर केला तर आपण जे सड आहे तर त्यावरती आपण नियंत्रण करू शकतो. त्याचबरोबर आपण रासायनिक खतं जे आहे, आपलं रासायनिक जे बुरशीनाशक आहे त्यांचा पण आपण वापर करून आपण सडांवरती आपण चांगल्या प्रकारे नियंत्रण मिळवू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सध्याची कंडिशनला जर विचार केला आपण तर आपल्या आल्याच्या प्लॉटमध्ये आपल्याला फुटवा जास्तीचा झाला पाहिजे, त्याचबरोबर आपली वाढ आपली झाली पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला चांगल्या कंपनीचे एन्झाईम्स जे मिळत असतात, जसं आपलं ह्युमिक, फुलविक, सेविड जे कंबाईनमध्ये एन्झाईम्स मिळत असतात त्यांचा आपण वापर केला, त्याचबरोबर मायक्रोटन त्यांचा आपण जर वापर केला तर आपल्या प्लॉटमध्ये आपण चांगल्या प्रकारे जे आहे का प्लॉटची वाढ आणि फुटवा आपण वाढवू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपण सध्याच्या कंडिशनला जर विचार केला तर आता पोळ्याची जी अमावस्या येणार आहे तर या अमावस्याला जे आहे का आपल्याला कुठल्याही चांगल्या कंपनीचे आपल्याला कीटकनाशक घ्यायचे आहे, त्याचबरोबर आपल्याला चांगले बुरशीनाशक घ्यायचे आहे आणि सततचा जे हे वातावरणामध्ये जो बदल होतो आहे तर त्या बदलापासून जो प्लॉट आपला ट्रेसमध्ये जातो आहे तर त्यासाठी आपल्याला कुठल्याही चांगल्या कंपनीचे अँटीबायोटिक आपल्याला घ्यायचे आहे. ते घेतल्याने आपल्या प्लॉटमध्ये जो येणारा करपा आहे त्याचबरोबर अळी आहे तर ती नियंत्रणामध्ये येणार आहे आणि आपला प्लॉट जो आहे का जो ट्रेसमध्ये सततच्या वातावरणामुळे जो ट्रेसमध्ये जातो आहे तर तो त्यापासून जे आहे का तो थांबणार आहे. तर त्यासाठी जे आहे का आपल्याला ह्या गोष्टींचा जे आहे का आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे की जास्तीत जास्त फुटवा कसा वाढला पाहिजे. जैविकमध्ये पण तुम्हाला सांगणार आहे स्लरी, त्याचबरोबर रासायनिकमध्ये पण आपण जास्तीत जास्त फुटवा आपण कशा प्रकारे वाढू शकतो त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इतर जे तुमचे शेतकरी मित्र असेल तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी मदत करा. आणि इथून पुढे आपण असेच वेगवेगळे नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे, जसे की भाजीपाल्यामध्ये जसं टोमॅटो झालं, मिरची झाली, त्याचबरोबर जे पण फळवर्गीय पीक आहे त्यांच्यामध्ये जो प्रॉब्लेम येत असतो किंवा मग त्यांचं उत्पन्न कसं वाढलं पाहिजे त्याविषयी आपण नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक जरूर करा. धन्यवाद.